नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SHREE MPSC ACADEMY आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण लेखा व कोषागार विभागामार्फत निघालेल्या भरतीचा अभ्यासक्रम बघणार आहोत. मित्रांनो, लेखा व कोषागार विभागामार्फत नागपूर विभागाची आणि पुणे विभागाची भरती निघालेली आहे. या भरतींच्या माहितीचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही ते चेक करू शकतात. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूयात. मित्रांनो, लेखा व कोषागार विभागामार्फत 2025 साठी भरती निघालेली आहे, त्याचा अभ्यासक्रम आज आपण बघणार आहोत. त्यामध्ये एकूण 4 विषय दिलेले आहेत, तर त्या 4 विषयांचा अभ्यासक्रम काय आहे ते आता आपण बघूयात. तर मराठी या विषयासाठी त्यांनी सर्वसामान्य शब्दसंग्रह म्हणजे व्होकॅब्युलरी दिलेली आहे, वाक्यरचना, व्याकरणामध्ये काय असेल तर व्याकरणामध्ये तुमच्या व्याकरणामध्ये जे जे सर्व टॉपिक येतात, जसे की तुमचं वर्णमाला असेल, शब्दाच्या जाती असेल, प्रयोग असतील, परत तुमचं संधी असेल, समास असेल, हे सगळं महत्त्वपूर्ण टॉपिक तुम्हाला व्याकरणामध्ये करायचे आहेत. तसंच त्यांनी यापुढे म्हटलेलं आहे की म्हणी व वाक्प्रचार यांचा अर्थ आणि उपयोग, म्हणी आणि वाक्प्रचार जे आहेत त्यांचा अर्थ काय आहे, त्यांचा उपयोग कशा पद्धतीने केला जातो, या पद्धतीने प्रश्न विचारले जातील. तसेच उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे असा सिलेबस त्यांनी मराठी या विषयासाठी दिलेला आहे. तर इंग्लिश या विषयासाठी त्यांनी सिलेबस दिलेला आहे की कॉमन व्होकॅब्युलरी, इथेही सेम आहे की कॉमन व्होकॅब्युलरी तुम्हाला विचारले जाईल, सेंटेन्स स्ट्रक्चर आणि ग्रामर, इंग्लिशचं ग्रामर तुम्हाला विचारलं जाईल, use of idioms and phrase and their meaning and comprehension of passage, म्हणजेच ज्याप्रमाणे मराठीचा सिलेबस आहे त्याचप्रमाणे इंग्लिशचा सिलेबस देखील दिलेला आहे. आपला तिसरा सब्जेक्ट आहे सामान्य ज्ञान. याच्यामध्ये पहिला तुम्हाला सामान्य ज्ञान या सब्जेक्टमध्ये तुम्हाला वेगवेगळे विषय अभ्यासावे लागणार आहेत. जसं की पहिला तुम्हाला राज्यशास्त्र हा विषय अभ्यासावा लागणार आहे. राज्यशास्त्रामध्ये तुम्हाला काय तर भारतीय संघराज्य व्यवस्था म्हणजे जी आपली राज्य व्यवस्था चालते त्याविषयीचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तसेच भारतीय राज्यघटना, भारतीय राज्यघटना म्हणजे आपल्या राज्यघटनेचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था कोणत्या असतात, जसं की ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल किंवा महानगरपालिका असेल, या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. तर मग यांची आपल्या महाराष्ट्रात कधी स्थापना झाली, कोणते कलम आहेत, कोणत्या कोणत्या समित्यांनी यासाठी कार्य केलेले आहे, याविषयीचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तसेच पुढे दिलेलं आहे त्यांनी की कार्यकारी मंडळ, जे आपलं कार्यकारी मंडळ असतं, जे की मुख्यमंत्री असेल, राज्यपाल असतील, त्यांचे मंत्रिमंडळ असेल, हे कार्यकारी मंडळ असतं. तर या कार्यकारी मंडळाचे कार्य वगैरे आपल्याला या ठिकाणी विचारले जाऊ शकतात. तसंच त्यांनी पुढे दिलेलं आहे की न्यायमंडळ व विधिमंडळ. आता आपलं न्यायमंडळ, आपल्या भारतामध्ये 3 विभाग असतात, एक कार्यकारी मंडळ असतं, एक न्यायमंडळ असतं आणि एक विधिमंडळ असतं. तर न्यायमंडळ हे आपल्या कार्यकारी मंडळ आणि विधिमंडळापेक्षा स्वतंत्र आहे. तर न्यायमंडळामध्ये काय येईल तर सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय आणि कनिष्ठ न्यायालय यांचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तसेच विधिमंडळ, विधिमंडळामध्ये काय तर जसं की केंद्राचं जर आपण बघितलं तर लोकसभा, राज्यसभा आणि आपण राज्याचा विचार केला तर विधानमंडळ, विधानसभा आणि विधान परिषद या दोन सभागृह असतात. यांचाही आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. त्यांनी आपल्याला सविस्तर अभ्यासक्रमही खाली दिलेला आहे त्याविषयीचा. तर घटना कशी तयार झाली आणि घटनेच्या प्रस्तावनेमागची भूमिका. आता आपलं पहिलं जे असेल तर ते म्हणजे घटना निर्मिती आपल्याला अभ्यासायची आहे की त्यावेळेस काय काय गोष्टी घडल्या आहेत, कोणकोणत्या लोकांनी काय काय कार्य केलेले आहे ते आपल्याला अभ्यासायचं आहे. आणि जी आपली प्रस्तावना आहे म्हणजे जी आपली उद्देशिका आहे त्याची भूमिका काय आहे, त्याचं तत्व काय आपल्याला सांगतं, त्याच्या मागच्या भूमिका काय आहे ते पण आपल्याला अभ्यासायचं आहे. घटनेची महत्वाची कलमे आणि ठळक वैशिष्ट्ये. आपल्या घटनेमध्ये जे महत्वाची कलमे आहेत आणि आपल्या घटनेची जी ठळक वैशिष्ट्ये आहेत ते पण आपल्याला अभ्यासायचं आहे. आपल्या घटनेची ठळक वैशिष्ट्ये काय आहेत तर आपली घटना ही लिखित घटना आहे. तसेच आपलं एक एक एकेरी नागरिकत्व आपल्या भारतामध्ये आहे. ही काही गोष्टी आहेत ज्या आपल्या घटनेची ठळक वैशिष्ट्ये निर्देशित करतात, तर त्यांचाही अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तसेच केंद्र राज्य संबंध, केंद्र आणि राज्यांमध्ये काय संबंध असतो तो आपल्याला अभ्यासायचा आहे. जसं की फायनान्स गोष्टीसाठी असेल किंवा शिक्षण ह्या ज्या गोष्टी असतात त्यांच्यासाठी असेल, यांच्यामध्ये काय संबंध असतो तो आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचा आहे. निधर्मी राज्य, मूलभूत हक्क व कर्तव्ये. मूलभूत हक्क आणि कर्तव्ये हा टॉपिक खूप महत्वाचा आहे. मूलभूत हक्क आपल्याला किती दिलेले आहेत, आपल्याला हक्क दिलेले आहेत, त्यासोबत आपल्याला कर्तव्यही आहेत, तर ते कर्तव्य पण आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचे आहेत. राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्वे, मार्गदर्शक तत्वे दिलेली आहेत आपल्या राज्यघटनेत ती, तसंच शिक्षण, त्याच्यामध्ये युनिफॉर्म सिव्हिल कोड, स्वतंत्र न्यायपालिका, राज्यपाल. आपण वरतीच बघितले की आपल्याला विधिमंडळ, कार्यकारी मंडळ विचारले जाणार आहे, त्याचाच भाग आहे की राज्यपाल, मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ यांची कर्तव्ये, त्यांचे अधिकार, त्यांचे कार्य. राज्य विधिमंडळ, राज्य विधिमंडळामध्ये काय येईल तर विधानसभा, विधान परिषद व त्यांचे सदस्य अधिकार, त्यांच्या सदस्यांचे अधिकार काय असतील, त्यांचे कार्य काय असेल आणि त्यांचे कर्तव्य काय असेल. तसेच ज्या विधिमंडळाच्या विविध समित्या असतात त्याविषयी माहिती आपल्याला ठेवायची आहे. म्हणजे थोडक्यात या सगळ्या टॉपिकचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. आपला पुढचा सब्जेक्ट आहे की आधुनिक भारताचा, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. तर या ठिकाणी आपल्याला इतिहासामध्ये काय दिलेलं आहे की आपल्याला आधुनिक भारताचा इतिहास करायचा आहे. आपल्याला प्राचीन व मध्ययुगीन भारताचा इतिहास या ठिकाणी करायचा नाही, आपल्याला फक्त आधुनिक भारताचा इतिहास करायचा आहे आणि तोही महाराष्ट्राला विशेष लक्ष देऊन करायचा आहे. म्हणजे महाराष्ट्रावरच आपल्याला जास्त फोकस करायचा आहे या ठिकाणी. सामाजिक व आर्थिक जागृती. आता 1885 ते 1947 या दरम्यान आपल्या देशामध्ये कोणकोणत्या पद्धतीने सामाजिक व आर्थिक जागृती झालेली आहे ते आपल्याला अभ्यासायचे आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की काँग्रेसच्या स्थापनेच्या नंतर 1885ला नॅशनल काँग्रेसची स्थापना झालेली आहे त्यापासून तर आपल्याला स्वातंत्र्य मिळेपर्यंत कोणकोणत्या सामाजिक बदल आपल्यामध्ये झालेले आहे किंवा कोणत्या आर्थिक जागृती आपल्यामध्ये झालेल्या आहेत, आपल्या देशामध्ये झालेल्या आहेत, त्याविषयी आपल्याला या ठिकाणी माहिती घ्यायची आहे. तर या ठिकाणी यासाठी काय केलं आहे तर काही महत्त्वाच्या व्यक्तींनी कार्य केलेले आहेत. सामाजिक जागृतीसाठी वेगवेगळ्या समाजसुधारकांनी कार्य केलेले आहे. आर्थिक जागृतीसाठी सुद्धा वेगवेगळ्या समाजसुधारकांनी निदर्शनास आणून दिलं की आपल्या देशाची कशा पद्धतीने आर्थिक हानी होते, इंग्रजांमुळे कशा पद्धतीने आर्थिक हानी होते, ज्यामध्ये न्यायमूर्ती रानडे असतील, दादाभाई नौरोजी असतील, यांनी या ठिकाणी आर्थिक जागृतीसाठी चांगले काम केलेले आहे किंवा चांगले कार्य केलेले आहे, त्यांचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. आता स्वातंत्र्यपूर्व भारतातील सामाजिक जागृतीतील वर्तमानपत्रे, तर न्यूजपेपर त्या काळातील जे न्यूजपेपर होते त्यांनी काय कार्य केले आहे किंवा कोणते न्यूजपेपर होते, ते कोणी तयार, कोणी चालू केले व अशा पद्धतीची माहिती आपल्याला न्यूजपेपरच्या बाबतीत घ्यायची आहे. तसे शिक्षणाचा परिणाम, जे शिक्षण सुरू केलं आहे, शिक्षणासाठी कार्य केलं आहे, आधी शिक्षण सगळ्यांना उपलब्ध नव्हते, पण नंतर महात्मा फुले असेल, सावित्रीबाई फुले असेल यांच्या मौल्यवान कार्यामुळे आपल्याला शिक्षणाचा झरा हा सगळ्या घराघरापर्यंत पोहोचलेला आहे. तर या शिक्षणाचा परिणाम काय झालेला आहे आपल्या स्वातंत्र्य मिळण्यासाठी? या शिक्षणामुळे काय झालं तर शिक्षित पिढी तयार झाली, त्यांना कळू लागलं की आपण गुलामगिरीत राहतोय, आपल्याला याच्यातनं निघायला पाहिजे. तर या शिक्षणाचा आपल्यावर काय काय परिणाम झालेला आहे त्याशी रिलेटेड गोष्टी आपल्याला या ठिकाणी अभ्यासायच्या आहे. तर स्वातंत्र्य पूर्व काळातील इतर समकालीन चळवळी, स्वातंत्र्य काळामध्ये फक्त राष्ट्रीय चळवळ चालू होती का तर नाही, त्याच्याशी रिलेटेड अजूनही काही चळवळी चालू होत्या, जसे की शेतकऱ्यांच्या चळवळी चालू होत्यात, परत अजून दलितांच्या चळवळी चालू होत्यात, महिलांच्या सक्षमीकरणासाठीच्या चळवळी चालू होत्यात. तर या सगळ्यांचाही आपल्याला यासोबत अभ्यास करायचा आहे. आणि त्यासोबत आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या राष्ट्रीय चळवळीचा अभ्यास करायचा आहे. राष्ट्रीय चळवळ कशी झाली, त्याच्यामध्ये काय काय घटना घडल्या, कोणकोणते महत्त्वाचे टप्पे आहेत, या सगळ्यांचा आपल्याला सविस्तर अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. आपला पुढचा विषय आहे भारताचा व महाराष्ट्राचा भूगोल. आता आपल्याला भूगोल या ठिकाणी विचारलेला आहे, त्यांनी भारताचा व महाराष्ट्राचा भूगोल म्हटलेला आहे. तर आपल्याला भारताचा पण आणि महाराष्ट्राचा पण भूगोल अभ्यासायचा आहे. पण मित्रांनो या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रावर जास्त लक्ष द्यायचं आहे, कारण की आपल्या क्वेश्चन पेपरमध्ये महाराष्ट्राशी रिलेटेड प्रश्न जास्त विचारले जाऊ शकतात. तर त्यांनी डिटेल्स सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. महाराष्ट्राचा व भारताचा प्राकृतिक फिजिकल भूगोल, म्हणजे भारताचा महाराष्ट्राचा आपल्याला फिजिकल भूगोल करायचा आहे. मुख्य प्राकृतिक फिजिकल विभाग, तर फिजिकल भूगोलमध्ये काय येतात की फिजिकल विभाग किती आहेत, मुख्य प्राकृतिक विभाग किती आहेत, हवामानशास्त्र, पर्जन्यमान, तापमान, पर्जन्यातील विभागवार बदल, नद्या, पर्वत, पठार, विविध भूरूपे, राजकीय विभाग, प्रशासकीय विभाग, नैसर्गिक संपत्ती, वने व खनिजे, मानवी व सामाजिक भूगोल.
मानवी व सामाजिक भूगोल याच्यामध्ये काय तर लोकसंख्या, लोकसंख्येचे स्थानांतर व त्याचे उगम कसे झाले, इष्ट स्थानावरील परिणाम, डेस्टिनेशन्स, ग्रामीण वस्त्या, तांडे, झोपडपट्ट्या व त्यांचे प्रश्न, अशा पद्धतीने आपल्याला भूगोल विचारला जाणार आहे. म्हणजेच आपल्याला भूगोल हा प्राकृतिक, सामाजिक तसेच आर्थिक या तिघ घटकांवर आपल्याला प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि हे त्यांनी काही टॉपिकही इथं आपल्याला दिलेले आहेत, तर मग त्या सब टॉपिकनुसार आपण अभ्यास करू शकतो. जसे आपल्याला दिलेले इथे की नद्या, पर्वत, पठार, तर आपल्याला महाराष्ट्रातील ज्या नद्या आहेत त्या, किंवा पर्वत कोणते आहेत, पठार कोणते आहेत, तर या संबंधीचा भारतातील नद्या कोणत्या आहेत, पर्वत, पठार, कोणकोणती भूरूपे तयार झालेली आहे, नद्यांमुळे कोणती भूरूपे तयार झालेली आहे किंवा हिमनद्यांमुळे कोणती भूरूपे तयार झालेली आहे, वाऱ्यामुळे कोणती भूरूपे तयार होतात, या सगळ्यांचा अभ्यास आपल्याला भूगोल या सब्जेक्टमध्ये करायचा आहे. मित्रांनो, आपला पुढचा विषय आहे पर्यावरण. पर्यावरणामध्ये आपल्याला मानवी विकास व पर्यावरण, पर्यावरणाचा बेसिक अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. पर्यावरणाचा काय, मानवी विकास व पर्यावरण, पर्यावरण पूरक विकास, जो विकास घडतोय तो पर्यावरणाला पूरक घडतोय का, नैसर्गिक साधन संपत्तीचे संधारण, विशेषतः वनसंधारण, विविध प्रकारचे प्रदूषणे, जी प्रदूषणे असतात, हवा प्रदूषण, वायू प्रदूषण, जल प्रदूषण, त्या प्रदूषणाविषयी आपल्याला माहिती घ्यायची आहे. पर्यावरणावरील आपत्ती, पर्यावरण संवर्धनात कार्यरत असलेल्या राज्य, राष्ट्र, जागतिक पातळीवरील संघटना. पर्यावरण संवर्धनात म्हणजे पर्यावरणासाठी कार्य करणाऱ्या, म्हणजे आपलं पर्यावरण सुरक्षित राहण्यासाठी जे संस्था कार्य करत आहेत, ज्या राज्य स्तराच्या असतील किंवा राष्ट्र स्तराच्या असतील किंवा जागतिक स्तराच्या असतील, त्या सगळ्यांचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. आपला पुढचा सब्जेक्ट आहे मित्रांनो सामान्य विज्ञान व तंत्रज्ञान. त्याच्यामध्ये सब्जेक्ट आहे आपल्याला भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्स तुम्हाला अभ्यासायचं आहे, रसायनशास्त्र म्हणजे केमिस्ट्री, प्राणीशास्त्र झुलॉजी, वनस्पतीशास्त्र बॉटनी आणि दूरसंवेदन, हवाई व ड्रोन छायाचित्रण, भौगोलिक माहिती प्रणाली व त्याचे उपयोजन म्हणजेच रिमोट सेन्सिंग असेल, एरिया व ड्रोन फोटोग्राफी असेल, जिओग्राफिकल इन्फॉर्मेशन सिस्टीम असेल, GIS system आपण त्याला म्हणतो ती असेल, किंवा त्यांचं ऍप्लिकेशन कसं घडतं ते, आणि माहिती व संप्रेषण तंत्रज्ञान हाही एक टॉपिक या ठिकाणी दिलेला आहे. जी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आज डेव्हलप झालेली आहे, आताच्या नवीन AI जगामध्ये जी डेव्हलप झालेली आहे, त्या सगळ्यांचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आपला पुढचा आणि महत्वाचा सब्जेक्ट आहे अर्थव्यवस्था आणि एक नियोजन, विकास विषयक अर्थशास्त्र, म्हणजे आपल्याला इकॉनॉमिक्सचा पण या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. तर इकॉनॉमिक्स मध्ये त्यांनी काय सब्जेक्ट दिलेला आहे की समग्र लक्षी अर्थशास्त्र, याच्यामध्ये वृद्धी कशी, वृद्धी आणि विकास कसा आहे, सार्वजनिक वित्त, आंतरराष्ट्रीय व व्यापार व आंतरराष्ट्रीय भांडवल.
भारतीय अर्थव्यवस्था. भारतीय अर्थव्यवस्था, भारतीय अर्थव्यवस्थेची आव्हाने व आर्थिक सुधारणा. आपली भारतीय अर्थव्यवस्था कशी आहे, त्याचे काय आयाम आहेत, भारतीय अर्थव्यवस्थेपुढील आव्हाने काय आहेत, कोणकोणत्या समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागतं आहे आणि आपल्या आर्थिक व्यवस्थेमध्ये काय काय सुधारणा झालेल्या आहेत ते आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचे आहे. आता भारतीय शेती व ग्रामीण विकास, भारतीय शेतीचा आणि ग्रामीण विकास कसा घडत आहे ते देखील या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचं आहे. सहकार, मौद्रिक व वित्तीय क्षेत्र, सार्वजनिक वित्त, वित्तीय संस्था, जे सार्वजनिक वित्त असतं आणि त्याच्याशी रिलेटेड ज्या संस्था असतात त्या पण आपल्याला या ठिकाणी अभ्यासायच्या आहे. उद्योग व सेवा क्षेत्रे, पायाभूत सुविधा विकास, आंतरराष्ट्रीय व्यापार, भांडवल, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला महाराष्ट्राची अर्थव्यवस्था अभ्यासायची आहे. यासाठी तुम्ही महाराष्ट्राची आर्थिक पाहणी अहवाल चालू वर्षाचा बघू शकतात. आणि पुढचा आपला विषय आहे चालू घडामोडी. चालू घडामोडी तुम्हाला जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील करायचे आहे. म्हणजे जगाच्या तसेच भारतातील व महाराष्ट्रातीलही चालू घडामोडीचा तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. आणि आपला शेवटचा सब्जेक्ट आहे माहिती अधिकार अधिनियम 2005. असे एकूण 8 विषय तुम्हाला सामान्य ज्ञान या विषयामध्ये विचारले जाणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओतील माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या SHREE MPSC ACADEMY या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये जरूर शेअर करा. चौथा विषय आहे बुद्धिमापन चाचणी. बुद्धिमापन चाचणीमध्ये तुम्हाला सामान्य बुद्धिमापन व आकलन या विषयावर प्रश्न विचारले जाणार आहे, म्हणजेच रिझनिंग या विषयावर प्रश्न विचारले जाणार आहे. तर ते प्रश्न कसे असतील की उमेदवार किती लवकर अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठीचे प्रश्न. म्हणजे तुम्ही किती लवकर एखादा क्वेश्चन सोडवू शकतात, तशा सोडवू शकतात ते तुम्हाला आजमावण्यासाठीचे तशा टाईपचे ते क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. आणि तुम्हाला पुढे विचार दिलेला आहे की अंकगणित व सांख्यिकी, म्हणजे तुम्हाला इथं मॅथही विचारलं जाणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी इत्यादी टॉपिकवर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला रिझनिंगचा पण अभ्यास करायचा आहे आणि मॅथचा पण अभ्यास करायचा आहे, त्यासोबत तुम्हाला सांख्यिकीचा पण अभ्यास करायचा आहे. अशा पद्धतीने एकूण 4 सब्जेक्ट आपल्याला या लेखा व कोषागार विभागाच्या 2025च्या भरतीमध्ये दिलेले आहेत, सिलेबसमध्ये दिलेले आहेत. याचा सर्व मित्रमैत्रिणींनी चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे आणि सर्वांना पुढील परीक्षेसाठी best of luck. Thank you.